नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. वृद्धाच्या संशयास्पद मृत्यूची माहिती मिळताच पोलीस पोहोचलेत स्मशानभूमीत. जादूटोण्याच्या संशयावरून वृद्धाला मारहाण केल्याची चर्चा. भंडाराच्या परसोडीतील घटना. भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीतील परसोडी या गावात सूर्यकांत हटवार वय 70 वर्ष या वृद्ध इसमाचा पहाटेच्या सुमारास मृत्यू झाला. त्यानंतर कुटुंबियांनी मृत व्यक्तीचा सकाळी तातडीने अंत्यसंस्कार केला. मात्र हा मृत्यू संशयास्पद असून या वृद्धाला जादूटोणाच्या संशयावरून गावातील काही व्यक्तींनी मारहाण केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून भंडारा पोलिसांचे पथक तातडीनं अंत्यसंस्कार करण्यात येत असलेल्या परसोडी गावातील स्मशानभूमीत पोहोचले. मात्र तोपर्यंत मृतकावर अंत्यसंस्कार झालेले होता. गुप्त माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी पोलीस अधिकाऱ्यांसह घटनास्थळ गाठत मृतकाची पत्नी, मुलगा यांना चौकशीसाठी घेऊन गेलेत. यात मृतकाच्या पत्नीनं पोलिसांना वृद्धाचा मृत्यू हा नैसर्गिक असल्याचं बयान दिलं आहे. तरीही पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी 2 पथकं नेमले असून पत्नी आणि मुलाचं बयान नोंदविण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी दिली आहे.
काय सांगाल, परसोडी येथे वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला, ते त्याला मारण्यात आलं असं लोकांमध्ये चर्चा आहे. सध्या या प्रकरणात काय तपास चालू आहे आणि कोणाला ताब्यात घेऊन काही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे का?
परसोडी विलेज जवाहरनगरमध्ये एक जे माणूस आहे सूर्यभान हटवार, ज्यांची आज सकाळी मृत्यू झाली होती अशी आम्हाला जानकारी आहे. आणि त्यांच्या 9:30 वाजेचे जवळपास त्यांचे परिवारांनी, त्यांचे मुलग्यानी, त्यांची बायकोनी आणि त्यांचे जे नातेवाईक आले होते त्या सगळ्यांनी मिळून त्यांच्या 9:30 वाजेच्या जवळपास त्यांचा अंतिम क्रियाक्रम केला. आणि आता त्यांची बायकोचा बयान घेतलेला आहे, त्यांच्या मुलग्याचा बयान घेतलेला आहे आणि गावामध्ये काही जानकारी पण आम्ही घेतलेली आहे. तर आतापर्यंत काही त्याची मृत्यूमध्ये काही संशयात्मक आम्हाला अडवला नाही आहे. त्यांचे बायकोच्या बयानाच्या नुसार ते त्यांना लकवाची बिमारी होती आणि आज सकाळी ते दोघंही ते काल रात्री सोबत झोपलेले होते, पण आज सकाळी ते 5 वाजे जवळपास त्यांची मृत्यू झाली, ते त्यांचा बयान आहे. आणि त्यांचे मुलग्याचा बयान असा आहे की ते त्यांची आईनी त्यांना फोन करून सांगितला होता आणि नंतर ते नागपूरवरून आलेले होते आणि 9:30च्या जवळपास त्यांनी त्यांचा अंतिम क्रियाक्रम केला. तर आतापर्यंत तर आमच्याकडे अशी काही जानकारी मिळालेली नाही आहे की त्यांचा मर्डर झालेला आहे. तरी पण आमचा तपास चालू आहे. आम्ही टीम डेडिकेट केलेली आहे, लोकल क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशनची टीम डेडिकेट केलेली आहे. आम्ही स्वतः येथे पण हजर आहे आणि जर काही असा मिळाला आम्ही तुम्हाला माहिती देतो.